या बाळराजे पाटलांचा बाप म्हणजे कोण तर राजन पाटील. हे राजन पाटील जाहीर सभेमध्ये काय म्हणाले होते की माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि तुम्ही आम्हाला भीती दाखवणार. तीनशे दोनची कलमं भोगणाऱ्या पोरांचा अभिमान बाळगणारा बाप ह्या भारतात तरी कुठं असेल का? ती नगरपंचायत कुणी दिली या राजन पाटलाला विचारा. ती नगरपंचायत अजितदादाने दिलेली आहे आणि त्याच नगरपंचायतीच्या बाहेर उभारून तुम्ही अजितदादाला चॅलेंज करता. पंधरा दिवस झेंडा जाळला पक्षाचा.
त्यांना आठवण करून देतो दादांना की दादा, Maharashtra तला पहिला राजकीय कार्यक्रम तुमचा या बाळराजे पाटलानं मोहोळ तालुक्यामध्ये घेतला होता. जाणून बुजून आमच्या कुटुंबाला, आमच्या गावाला, आमच्या भागाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते टीका करत होते आणि एक पाच वर्ष आम्ही ते सगळं सहन करत गेलो. हे फक्त अजितदादांकडे बघून आम्ही सहन करत गेलो.
हे पहा, त्यांचा नाद त्यांनी अजितदादाला चॅलेंज करायचा सोडून द्या, त्याची लायकी नाही आहे. हा बाळराजे पाटील हा आहे, तीनशे दोन कलमाचा आरोपी आहे. खालच्या न्यायालयामध्ये वीस वर्षापूर्वी निर्दोष मुक्त झाला आहे. वीस वर्ष झाली तरी हायकोर्टात अपिलात आहे राज्य सरकार. सरकार पक्ष अपिलात वीस वर्ष झाला आहे आणि हायकोर्टात केसच बोर्डावर येत नाही. म्हणजे हायकोर्टाची यंत्रणा हे लोक मॅनेज करू शकतात, तर खालच्या लेवलचा ग्रामपंचायत नगरपंचायत लेवलचे अधिकारी मॅनेज करणं यांच्यासाठी हाताचा मळ आहे. आणि त्याच्यामुळंच उज्ज्वला थेटे यांचा अर्ज जो आहे तो बाद केला गेलेला आहे, तो बाद झालेला नाही आहे. हा पंडित देशमुखचा जो आहे तो या लोकांनी, याच बाळराजे पाटलांनी केला जो चॅलेंज करतोय. आणि यांचा बाप, या बाळराजे पाटलांचा बाप म्हणजे कोण तर राजन पाटील. हे राजन पाटील जाहीर सभेमध्ये काय म्हणाले होते की माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि तुम्ही आम्हाला भीती दाखवणार. अशा पद्धतीनं गुंडागर्दीचं, दादागिरीचं, दहशतखोरीचं जाहीर प्रदर्शन करणारा नेता जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्या पोरांच्याकडनं वेगळी अपेक्षा काय करायची? वयाच्या सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगणाऱ्या पोरांचा अभिमान बाळगणारा बाप ह्या भारतात तरी कुठं असेल का? आपल्या पोरांचा अभिमान तहसीलदार झाला, कलेक्टर झाला, I P S झाला, I A S झाला, बारावी पास झाला, I I T pass झाला, परदेशात शिक्षणाला गेला तर बापाला अभिमान वाटतो. परंतु या राजन पाटलाला आपली पोरं तीनशे दोनची कलमं भोगून आल्यात ह्याचा अभिमान वाटणारा हा राजन पाटील हा किती मस्तवाल आणि मस्तीखोर आणि दंगेखोर आणि दहशतवादी आहे हे सगळ्या Maharashtra ला आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम पोरांना अशा पद्धतीचं प्रोत्साहन दिल्यामुळं आज पंचेचाळीस वर्ष ज्या पवार कुटुंबाने यांना आज मोठं केलं, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचा कारखाना उभा राहिला, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांच्या संस्था उभा राहिल्या, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचं एवढं मोठं आर्थिक साम्राज्य उभं राहिलं, ज्या पवारांनी, ज्या अजितदादांनी पैसे दिले पी डी सी सी बँकेतनं म्हणून यांच्या या लोकनेते कारखान्याला भाग भांडवल मिळालं, त्यावेळेला तुम्हाला अजितदादांच्याकडे भिका मागायला जाताना लाज नाही वाटली? ज्या नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली म्हणून आज त्या ठिकाणी अजित पवारांच्या नावानं त्या ठिकाणी चॅलेंज करताय, ती नगरपंचायत कुणी दिली या राजन पाटलाला विचारा. ती नगरपंचायत अजितदादांनी दिलेली आहे आणि त्याच नगरपंचायतीच्या बाहेर उभारून तुम्ही अजितदादाला चॅलेंज करता. पंधरा दिवस झेंडा जाळला पक्षाचा. आज तुमचा झेंडा पक्षाच्या स्थापनेपासून हा झेंडा खांद्यावर तुमच्या होता म्हणून तुम्ही आमदार झालात, म्हणून तुम्ही राज्यमंत्री झालात, म्हणून तुमच्या संस्था उभ्या राहिल्या, म्हणून तुमचे कारखाने झाले, म्हणून तुम्हाला निवडणुका जिंकता आल्या, म्हणून तुमचं एवढं साम्राज्य उभं राहिलं. आणि आज ज्यांच्या जीवावर हे साम्राज्य उभं राहिलं त्या अजितदादांना तुम्ही चॅलेंज करता. हे किती कृतज्ञ आहेत हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यायची गोष्ट आहे. जर एखादी जरी गोष्ट भारतीय जनता पार्टीकडून यांच्या बाबतीमध्ये जर चुकीची झाली, यांच्या चुकीच्या कामाला जर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पाठराखण नाही घातली गेली तर उद्याच्याला हीच भाषा देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये हा बाळराजे वापरल्याशिवाय राहणार नाही. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. हे भाजपमध्ये इतके हलकट आणि नालायक आणि भंगार लोक तुम्ही घेतलेले आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं आणि मुख्यमंत्र्याचं नाव त्या ठिकाणी बदनाम होणार आहे. हे काय लायकीचे, त्यांचा बाप सांगतो सतराव्या वर्षाच्या अगोदरच आमच्या पोरांनी पोरी नासवल्यात असा अभिमान बाळगणारा हा राजन पाटील आहे. बाप जर आमच्या आया बहिणींना नासवण्यासाठी प्रोत्साहन देत असेल का, तर आम्ही खानदानी पाटील आहे. खानदानी पाटील असल्याचा अभिमान बाळगून मुली नासवण्याला प्रोत्साहन देणारा म्हणजे पोरांनी करावेत, मुली उचलून न्याव्यात, त्यांना आणि फेकून द्यावं, आणि हे का करावं तर आम्ही खानदानी पाटील आहोत म्हणून आम्हाला त्याचा अधिकार आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असं जाहीरपणे वक्तव्य आज या राजन पाटलांनी केलं. काय त्याच्या पोरांकडनं अपेक्षा करायची? बापच जर त्या ठिकाणी असेल असा वागत असेल, बापाचं जर अशा पद्धतीचे संस्कार असतील तर ह्या पोरांच्याकडनं काय त्या ठिकाणी चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करायची? मोहोळ तालुक्याने किंवा आमच्या जिल्ह्याने असल्या लोकांच्या हातात नेतृत्व द्यायचं, अशा लोकांना त्या ठिकाणी आम्ही सत्ता हातात द्यायची. ही नगरपालिका छोटा विषय आहे, परंतु एकूणच राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि सत्ता कारणामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीची माणसं त्या ठिकाणी नसायला पाहिजेत. याच्याकरता वेळ प्रसंगी पक्षाचा राजीनामा देऊन यांच्या विरोधामध्ये लढलो आणि यांचा आमदार जो आहे तो पराभूत करून आम्ही सगळ्यांनी दाखवला. त्यामुळं कालचा नगरपंचायतीचा उज्ज्वला थेटे यांचा जो अर्ज बाद झालेला आहे असं सांगितलं जातं, तर तो बाद झाला नाही, तर तो बाद केला गेलेला आहे, तो बाद केला गेलेला आहे. हे पहा, हे निवडणूक आयोगाचं पुस्तक आहे माझ्याकडं. जर त्या अर्जामध्ये काही त्रुटी होती, आम्हाला माहित आहे की आम्ही सगळं वकिलाकडनं तपासलं, एवढंच काय जिल्हाधिकाऱ्याकडनं आधी तपासून घेतलं, संबंधित रिटर्निंग ऑफिसरला आधी सबमिट करायच्या अगोदरच दाखवलं होतं, यात काय त्रुटी आहे का तपासून बघितलं होतं, तहसीलदारांकडून तपासून घेतलेलं होतं, वकिलाकडून तपासून घेतलेलं होतं, त्यामुळे याच्यात कुठलीही त्रुटी नव्हती.